Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. एमगिरी,वर्धा येथे खादी आणि ग्रामोद्योग आयोगाच्या सहकार्याने पंचगव्य आधारित उत्पादनावर यावर्षी एकूण 10 कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम. महात्मा गांधी ग्रामीण औद्योगिकीकरण संस्थान एमगिरी,वर्धा येथील जैव प्रसंस्करण आणि जडीबुटी विभागामध्ये खादी ग्रामोद्योग आयोगाच्या सहकार्याने दिनांक 30 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर या कालावधीत डॉक्टर जयकिशोर छांगाणी यांच्या मार्गदर्शनात 6 दिवसीय पंचगव्य आधारित उत्पादनावर कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रशिक्षण कार्यक्रमात मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील अक्कलकोट, नाशिक व नागपूर येथून एकूण 20 प्रशिक्षणार्थी सहभागी झाले होते. एमगिरीमध्ये खादी आणि ग्रामोद्योग आयोगाच्या ग्रामीण अभियांत्रिकी आणि नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान उद्योग निदेशालय RENTIच्या प्रकल्पांतर्गत आयोजित करण्यात आलेल्या या पहिल्या पंचगव्य आधारित उत्पादनावरील कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमचे उद्घाटन व दीप प्रज्वलन 30 ऑगस्टला खादी आणि ग्रामोद्योग नागपूर कार्यालयाचे निदेशक व अक्कलकोट तालुक्याचे सुपुत्र श्री राघवेंद्र महेंद्रकर, एमगिरीच्या महापरिषदेचे सदस्य श्री माधव कोटस्थाने, श्री पंकज गौतम आणि जैव प्रसंस्करण व जडीबुटी विभागाचे उपनिदेशक डॉक्टर कर्मराज यादव, संदीप कटकधोंड निंबाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. उद्घाटन प्रसंगी श्री महेंद्रकर यांनी प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षणानंतर उद्योग उभारण्याकरिता आर्थिक सहाय्यासाठी खादी ग्रामोद्योग आयोगाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. श्री माधव कोटस्थाने यांनी एमगिरीद्वारा विकसित केलेल्या पंचगव्य उत्पादनांचे तंत्र स्वयंरोजगार आणि रोजगार निर्मितीसाठी अत्यंत उपयुक्त असल्याचे वर्णन केले. श्री पंकज गौतम यांनी प्रशिक्षणार्थींना त्यांची कंपनी सेल मार्क व्हेंचरच्या माध्यमातून त्यांच्या उत्पादनांच्या विक्रीसाठी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. डॉक्टर यादव यांनी उत्पादनाच्या गुणवत्ता आणि पॅकेजिंगवर विशेष लक्ष देण्याचा सल्ला दिला. खादी ग्रामोद्योग आयोगाचे संचालक श्री दीप वर्मा, प्रधान वैज्ञानिक अधिकारी डॉक्टर शशी प्रकाश मिश्रा आणि डॉक्टर यादव यांच्या उपस्थितीत 3 सप्टेंबर रोजी प्रशिक्षण कार्यक्रमाची सांगता झाली.
यावेळी श्री दीप वर्मा यांनी पंचगव्य उत्पादनाबद्दल सांगताना म्हटले की, हे पंचगव्य उत्पादन रसायनमुक्त, प्रभावी, किफायतशीर आणि गौमाता व राष्ट्राबद्दल प्रेमाची भावना निर्माण करणारे आहे. डॉक्टर शशीप्रकाश मिश्रा यांनी गोवंशाचे आजही ग्रामीण भारताच्या अर्थव्यवस्थेचे केंद्रबिंदू आहे, असे म्हटले. समारोप समारंभात सर्व प्रशिक्षणार्थींनी एमगिरीने विकसित केलेली पंचगव्य उत्पादने लघु उद्योगासाठी उपयुक्त असल्याचे वर्णन केले आणि प्रशिक्षण कार्यक्रम खूप यशस्वी झाला असे सांगितले. कार्यक्रमात डॉक्टर जयकिशोर छांगणी यांनी सांगितले की, पंतप्रधानांनी स्थापन केलेल्या राष्ट्रीय कामधेनू आयोगाने गो आधारित पंचगव्य उत्पादनांच्या प्रशिक्षण आणि प्रचारासाठी विशेष प्रयत्न करण्याची विनंती सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाला केली होती, ज्याला मंत्रालयाने स्वीकृती दिली. मंत्रालयाच्या मार्गदर्शक सूचनानुसार जैव प्रसंस्करण आणि जडीबुटी विभागामध्ये ग्रामीण अभियांत्रिकी आणि नवीन तांत्रिक उद्योग प्रकल्पाच्या RENTI संयुक्त तत्वावर पंचगव्य आधारित उत्पादनावर एकूण 10 कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम या आर्थिक वर्षात आयोजित केले जातील. प्रत्येक प्रशिक्षण कार्यक्रमात एकूण 20 प्रशिक्षणार्थी सहभागी होतील. अशा प्रकारे देशातील एकूण 200 लोकांना त्याचा लाभ मिळेल. या प्रशिक्षण कार्यक्रमासाठी खादी आणि ग्रामोद्योग आयोगामार्फत 100 आणि राष्ट्रीय कामधेनू आयोगाद्वारे 100 प्रशिक्षणार्थी निवड केली जाईल, अशी माहितीही डॉक्टर जयकिशोर छांगणी यांनी दिली. प्रशिक्षणार्थीचा प्रवास खर्च या प्रकल्पासाठी एमगिरीमध्ये मंजूर निधी म्हणून केला जाईल आणि प्रशिक्षण दरम्यान निवास आणि भोजनाची व्यवस्थाही एमगिरीमध्ये मोफत असेल. 6 दिवसाच्या प्रशिक्षण कार्यक्रमात डॉक्टर जयकिशोर छांगणी मार्गदर्शनाखाली पंचगव्य आधारित फ्लोअर क्लीनर, पारदर्शक साबण, shampoo, handwash, hair oil, केश निखार, hair conditioner, face pack powder, लाल दंतमंजन, धूपबत्ती, मच्छररोधक कॉईल इत्यादी उत्पादनांचे प्रात्यक्षिके आणि प्रॅक्टिकलसह प्रशिक्षण प्रदान करण्यात आले. सोबतच उद्योगासाठी लागणाऱ्या मशिनी, कच्च्या मालाचे निर्यातक संपर्क, मार्केटिंग आणि पॅकेजिंग तसेच प्रकल्प अहवाल तयार करण्याबाबत महत्त्वाचे मार्गदर्शन देण्यात आले. सदर प्रशिक्षणाचे यशस्वी आयोजनाकरिता doctor Yadav, doctor Chhangani, doctor Agnihotri, doctor Aparajita, doctor Sheetal Sharma, Nisha Satone, Nikita Bhange, Dinkesh Dhole, Suhasini Bahurupi, Suhas Ingale आणि ओजस भैसारे यांनी मोलाचे सहकार्य केले. या प्रशिक्षणासाठी अक्कलकोट तालुक्यातून माननीय आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली संदीप कटकधोंड यांच्या सहकार्याने तालुक्यातून गोसेवक रेवणसिद्ध दिक्संगी, अविनाश चव्हाण, गुरुशांत मग्गी सर, दत्तात्रय कोळी सर, राजशेखर निंबाळे, मलकप्पा कल्याणी, भाग्यश्री मग्गी उपस्थित होते. सदर प्रशिक्षणाचे आयोजन रेटी प्रकल्पांतर्गत एमगिरी येथील LBI केंद्रात केले गेले. मंत्रालयाच्या मार्गदर्शक तत्वानुसार प्रशिक्षण कार्यक्रमात सहभागी 20 प्रशिक्षणार्थींनी 4 सप्टेंबर 2021 रोजी देवलापार येथील गोविज्ञान अनुसंधान केंद्राला भेट दिली. गोविज्ञान अनुसंधान केंद्राचे प्रमुख श्री सुनील मानसिंगका यांनी त्यांना देवलापार येथे चालू असलेल्या पंचगव्य औषध निर्मिती, सेंद्रिय शेतीसाठी उपयुक्त गांडूळ खत, कीटक नियंत्रक आणि अमृतपाणी आणि बैलचलित विविध कृषी अवजारे यांची माहिती दिली. देवलापार येथे आयोजित कार्यक्रमात आपल्या भाषणात त्यांनी सांगितले की देशात गायीवर आधारित सेंद्रिय शेती आणि अर्थव्यवस्थेच्या रूपाने एक नवीन क्रांती येत आहे. यामुळे रासायनिक खत उत्पादकांची लॉबी चिंताग्रस्त झाली आहे. गायींचे संगोपन आणि सेंद्रिय शेतीद्वारेच शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट होईल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आत्मनिर्भर भारताचे स्वप्न पूर्ण होईल. कार्यक्रमात प्रशिक्षणार्थींनी श्री सुनील मानसिंगका आणि डॉक्टर जयकिशोर छांगणी यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.